बुलढाण्याचे मसवाल आमदार संजय गायकवाड यांचा आम्ही पंढर पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात सर्व ओबीसी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध केलेला आहे कारण आमच्या सर्वांचे नेते आणि ओबीसीचा कैवारी छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याविषयी अत्यंत खालच्या दर्जा वक्तव्य केल्यामुळं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे मी मुख्यमंत्री महोदयांना इशारा देतो आहे ओ तुमच्या गायकवाडांना समज द्या ओबीसीच्या नादाला लागाल तर इथून पुढे पुढं ओबीसी समाज जशात तसं उत्तर देईल छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य संजय गायकवाडनं परत केलं तर नक्कीच आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीचा काय प्रसाद असतो हे त्यांना बघायला मिळेल